Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांचा गोदावरी नदी परिसर पाहणी दौरा संपन्न झाला. या दौऱ्याच्या दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शहर अभियंता संजय अग्रवाल, सहाय्यक संचालक नगर रचना कल्पेश पाटील, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे तसेच उप आयुक्त अतिक्रमण मयूर पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते. रामकाल पथ हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नामधील महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूम मधील महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रकल्पाच्या अनुषंगाने रामकुंड पंचवटी परिसरामधील विविध अनधिकृत बांधकामे, अतिक्रमण, हातगाडीवाले, भाजीवाले, अनियंत्रित वाहतूक, अनियंत्रित पार्किंग, नदीमध्ये धुतली जाणारी वाहनं, कपडे या गोष्टींवरती नियंत्रण ठेवणं तसेच परिसराचे पौराणिक महत्त्व, धार्मिक महत्त्व टिकवण्याच्या दृष्टिकोनामधनं रामकाल प्रकल्पामधील अडीअडचणी समजून घेणं, प्रकल्प विकसित करणं या कामी नगर नियोजन विभाग यांनी सदर परिसरामधील अनधिकृत बांधकामे, नदी परिसरामधील बांधकामे यांचं सर्वेक्षण करणं आणि यादी तयार करणं, जाहिरात आणि परवाना विभाग यांना अधिकृत अनधिकृत विक्रेते यांची माहिती संकलित करण्याचे निर्देश आयुक्त खत्री यांनी या पाहणी दौऱ्यामध्ये दिले आहेत. प्रस्तावित रामकाल पथ परिसरामध्ये विविध ठिकाणी कोणकोणत्या प्रकारची कामं आवश्यक आहेत यासाठी अहिल्याबाई होळकर पुलापासून ते टाळकुटेश्वर पुलापर्यंत आणि तिथून राम मंदिरापर्यंत गरजेच्या दोन्ही बाजूंच्या इमारती, रस्ते या ठिकाणी कोणती कामं करणं आवश्यक आहे, कोणती कामं करता येतील, रस्त्यामधील इलेक्ट्रिक पोल हलवणं, त्याचप्रमाणे गणेशवाडी इथे विनापरवाना पडून असलेले भाजी मार्केट वापरण्याजोगे करण्यासाठी परिसरामधील किरकोळ विक्रेते यांना या ठिकाणी स्थलांतरित करणे यासाठी उपाययोजना काही करता येतील या विषयावरती चर्चा करून या भागाची पाहणी त्यांनी केली आहे. नदी परिसरामधील अस्तित्वामधील पूल रामकुंड आणि लक्ष्मणकुंड येथील पूल, रामसेतू पूल आणि इतर सांडवे यांची पाहणी करून कमकुवत झालेले पूल भविष्यामधील गर्दीच्या दृष्टिकोनामधनं धोकादायक ठरू नयेत या दृष्टीमधनं काही उपाययोजना करता येतील याची पाहणी दौऱ्यात करण्यात आली आहे. मिरवणूक मार्ग कशा पद्धतीनं असेल, भाविक कोणत्या ठिकाणी थांबतील, कोणत्या मार्गाने जातील, भाविकांना गोदावरीमध्ये स्नान करण्याच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी येतील या अनुषंगानं काय कामं करावी लागतील याची देखील पाहणी करण्यात आली. रामकुंड नदी परिसरात स्मार्ट सिटी मार्फत केलेली कामं, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत करण्यात येणारी नवीन कामं याची सांगड कशी घालता येऊ शकते याविषयी देखील पाहणी करण्यात आली. दरम्यान या परिसरामधील अस्तित्वामधील शौचालय नूतनीकरणाच्या अनुषंगानं कोणती कामं करता येऊ शकतील, तसेच रामकुंड परिसराचं नूतनीकरण या संबंधानं कोणकोणती कामं या ठिकाणी प्रलंबित आहेत, तसेच गांधी तलाव, रामकुंड आणि इतर बंधारे यासाठी बसवण्यात आलेले गेट आणि नादुरुस्त गेटची पाहणी करण्यात आली. सिंहस्थ कालावधीमध्ये आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी अतिरिक्त आपत्कालीन मार्ग म्हणून होळकर पुलाच्या डाव्या बाजूस पायऱ्या करता येऊ शकतील का याबाबत देखील पाहणी झाली आहे. परिसरामध्ये येणारी वाहनं no plastic zone, no vehicle zone करण्यासाठी इतर ठिकाणी मुबलक पार्किंगची जागा आणि पार्किंग निर्माण करण्याच्या अनुषंगानं नवीन पार्किंगची ठिकाणं विकसित करण्यासाठी आढावा देखील घेण्यात आला. नाशिक शहरासाठी काळाराम मंदिराचे पौराणिक महत्त्व लक्षात घेता तसेच साधू महंत यांचा काळाराम मंदिराशी असलेला जिव्हाळा लक्षात घेता मंदिराच्या सभोवताली रामकाल पथाच्या अनुषंगानं काळाराम मंदिर परिसरामधील पार्किंगच्या अनुषंगानं काही जागांचं संपादन करणं आवश्यक असल्यानं या ठिकाणी देखील पाहणी झाली आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.